नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारांनी सतर्क राहण्याची गरज, भाजपच्या बड्या नेत्याचं वक्तव्य. जयंत पाटील यांनी शरद पवार यांना सूचक इशारा दिल्याचं वक्तव्य भाजपचे नेते आणि जलसंपदा विभागाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तर शरद पवारांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचंही राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही असंही म्हणत जयंत पाटील यांनी राजू शेट्टींना मिश्किल टोला यावेळी लगावला होता. यावरून राधाकृष्ण विखे पाटील यांना सवाल केला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील यांनी शरद पवार यांना सूचक इशारा दिल्याचं दिसतंय, त्यामुळे शरद पवारांनी सतर्क राहायला हवं असं माध्यमांसमोर राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं.
जयंत पाटील म्हणाले की माझी काही गॅरंटी नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका. कुठेतरी ते आता पक्षाला वैतागून रामराम करतील.
हे मला वाटतं हा सूचक इशारा शरद पवार साहेबांनी दिलेला दिसतोय. त्या पवारांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.